नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसांपासून राज्यात तणावाचे वातावरण आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाचा चौथा दिवस सुरू झाला आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरली आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगे यांच्या मागणीवर आणि त्यांच्या टीकेवर स्पष्ट शब्दात उत्तर दिले आहे. कितीही शिव्या दिल्या, उपहास केला तरी मी बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आणि कायद्याच्या बाहेर जाणार नाही, असे फडणवीस यांनी ठणकावून सांगितले. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सातत्याने टीका केली आहे. त्यांच्या या टीकेला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मला शिव्या खाण्याची आणि उपहास सहन करण्याची सवय आहे. लोक कर्तृत्वामुळे इतिहासात लक्षात राहतात, शिव्या देणाऱ्यांना कोणी लक्षात ठेवत नाही. फडणवीसांनी पुढे सांगितले की जरांगे यांच्या मागण्यांकडे सरकार सकारात्मक दृष्टिकोनातून पाहत आहे, मात्र कोणताही निर्णय हा कायद्याच्या चौकटीत आणि संविधानाच्या मर्यादेतच घेतला जाईल. जे समाजाच्या हिताचे आहे तेच आम्ही करू, पण सरसकट ओबीसी कोट्यात आरक्षण देण्याची मागणी सामाजिक ऐक्य बिघडवू शकते, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर मराठा समाजामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा केवळ राजकीय नाही तर सामाजिक आणि कायदेशीर दृष्ट्याही गुंतागुंतीचा आहे. फडणवीस यावर म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात काही निर्णय दिले आहेत ज्यांचा अपमान करता येणार नाही. कायद्याच्या बाहेर जाऊन निर्णय घेतले तर ते एकही दिवस टिकणार नाहीत. यामुळे मराठा समाजाची फसवणूक होण्याची शक्यता आहे, असे फडणवीस यांनी नमूद केले. ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे यासाठी आक्रमक भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. त्यांच्या समर्थकांनाही मोठ्या संख्येने आझाद मैदानावर उपस्थिती लावली आहे. मात्र फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर आंदोलनाची पुढील दिशा काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.